विशेषतः शेती पशुपालन मत्स्य व्यवसाय आणि सिंचन या चार क्षेत्रांकरता अतिशय भरीव तरतुदी आणि योजना आणि त्याच्यामध्ये गुंतवणूक होईल आणि त्याच्यात व्हॅल्यू ॲडिशन होईल या दृष्टीनं एक चांगला प्लॅन या अर्थसंकल्पाच्या माध्यमातनं या ठिकाणी निर्मलाजींनी घोषित केलेला आहे महिलांकरता विशेषतः लखपती दिदीची जी यशस्वीता आहे ती पाहता आता मोठ्या प्रमाणात आमच्या या सगळ्या बचत गटांकरता मार्केट प्लेस तयार करण्याची एक मोठी योजना याच्यामध्ये आलेली आहे विमेन लेड अशा पद्धतीनं म्हणजे ज्याचं नेतृत्व महिला करतात अशा पद्धतीच्या औद्योगिक इकोसिस्टीम तयार करण्याच्या संदर्भात एक मोठी व्यवस्था या ठिकाणी तयार झाली त्या त्या आहे त्यामुळे अर्थव्यवस्थेमध्ये महिलांचा सहभाग हा मोठ्या प्रमाणात या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून वाढवण्याचं काम होणार आहे आणि त्यासोबत शिक्षणाच्या क्षेत्रातल्या वेगवेगळ्या गुंतवणूक करत असताना प्रत्येक जिल्ह्यामध्ये महिलांकरता हॉस्टेल ही योजना देखील या ठिकाणी घोषित करण्यात आलेली आहे आपले आरोग्य व्यवस्था बळकट करण्याकरता प्रत्येक जिल्ह्याच्या रुग्णालयामध्ये त्या ठिकाणी कॅज्युअल्टी आणि ट्रॉमा सेंटर हे तयार करण्यात येणार आहे यामुळे विशेषतः जे ग्रामीण आणि गरीब अशा प्रकारची आपली जी लोकसंख्या आहे त्यांच्याकरता खूप मोठ्या प्रमाणात ही व्यवस्था या ठिकाणी तयार होईल आणि त्यातनं मोठा फायदा आपल्याला होईल